100 फुटी रस्त्यावर भले मोठे भगदाड. नव्याने केलेल्या रस्त्यावर पहिल्याच पावसाळ्यात पडले भगदाड. महापालिकेच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा भर चौकात झाला पंचनामा. सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सूत्रे हातात घेतल्यानंतरचे पहिलेच काम म्हणजे 100 फुटी रस्त्याचे डांबरीकरण. पण या कामाला अगोदरच टक्केवारी घेऊन अधिकाऱ्यांनी क्लीन चिट दिल्याने या कामाच्या दर्जाची आयुक्तांनी केलेली तपासणी म्हणजे केवळ निव्वळ फार्स होत आहे, आता स्पष्ट झालंय. 100 फुटी रस्त्यावर दिगंबर मेडिकल दुकानासमोरील चौकात हे भले मोठे भगदाड अचानकच पडले. सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर रहदारी नसल्याने कोणतीही दुचाकी अथवा व्यक्तीचा तिथं अपघात झाला नाही. अन्यथा एक दुचाकी सहज आत जाईल इतका खोल खड्डा तिथं पडलाय. रस्त्याच्या खाली मुरुम किंवा दगडाचा कोणताही थर तिथं नसून रस्ता आतल्या बाजूनं संपूर्ण पोकळ असल्याचं स्पष्ट दिसत आहे. इतकं निकृष्ट काम या रस्त्याचं झालंय, याबाबत नागरिकांमधून मात्र संताप व्यक्त होत आहे.
आम्ही 100 फुटी रोडबाबत सातत्यानं लोकहित मंचच्या वतीनं मागणी करत होतो की या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि याचं आज उदाहरण म्हणजे हा खड्डा पडला आहे. याला जबाबदार कोण आहे की महानगरपालिकेचे शहर अभियंता आणि जे जे त्यांची टीम आहे बांधकाम विभागाची, पूर्ण जबाबदार आहे. हा खड्डा कशामुळे पडला? ह्याच्यावर बळी गेल्यावर जागा होणार आहे काय? आम्ही 100 फुटी रस्त्याबाबत, मी रस्ता व्हायच्या अगोदरपासून नागरिकांना पण माहीत आहे 100 फुटीच्या की या रस्त्याबाबत मी सातत्यानं आवाज उठवत आलो होतो. आणि माझी आयुक्त साहेबांना विनंती आहे की या रस्त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. हे रस्ता कशा प्रकारे झाला आणि खड्डा पडण्याचं कारण काय आहे, त्याची चौकशी लवकर लवकर झाली पाहिजे अशी आमची महानगरपालिकेला ऐकत आहे. आणि इथं बांधकाम विभागाचे कोणी सुद्धा अधिकारी आले नाही महानगरपालिकेचे. आमचा आरोप आहे की एक सुद्धा अधिकारी कोण आले नाही जागेवर इथं. हा, आणि याला चुकी सगळं महानगरपालिकाच आहे बांधकाम विभाग, अशी आमची मागणी आहे.
महानगर टक्केवारी घेऊन कॉन्ट्रॅक्टर काम करतात. आज हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. राजर्षी शाहू मार्ग 100 फुटी रस्ता असं या रस्त्याचं.